भारतात जातीनिहाय जनगणना होणार असल्याचं केंद्र सरकारनं नुकतंच जाहीर केलंय. यासाठीची मागणी गेल्या बऱ्याच काळापासून विरोधी पक्षांनी लावून धरली होती. आता जातीनिहाय जनगणना म्हणजे काय, पहिला जनगणना काय आहे ते समजून घेऊया. जनगणना म्हणजे एखाद्या भागामध्ये किती लोक आहेत याची मोजणी करणं म्हणजे जनगणना करणं होय. जनगणना करताना प्रत्येक व्यक्तीचं वय, लिंग, शिक्षण, धर्म, भाषा आणि व्यवसाय या गोष्टीबाबतची माहिती नोंदवली जाते. तर जातीनिहाय जनगणना करण्यासाठी या माहितीसोबतच सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग, इतर मागासवर्ग आणि इतर जाती नोंदवून घेण्यासाठीचे रकाने यामध्ये जोडावे लागतील. म्हणजे सोप्या भाषेत सांगायला गेलं तर जातीनिहाय जनगणनेमध्ये त्या व्यक्तीची जात, उपजात आणि सामाजिक प्रवर्ग याची नोंदणी केली जाणार आहे. भारतात अशा पद्धतीची जातीनिहाय जनगणना पहिल्यांदाच होत नाहीये. भारतात याआधीही जातीनिहाय जनगणना झाली होती, ती म्हणजे भारतात ब्रिटिश राजवट असताना 1871 मध्ये व्हॉइसरॉय लॉर्ड मेयो यांनी जनगणना करायला सुरुवात केली. त्यानंतर 1931 सालापर्यंत ज्या ज्या वेळी ब्रिटिशांनी जनगणना केली तेव्हा त्यामध्ये जातीविषयीची माहिती नोंदवण्यात आली होती. स्वतंत्र भारतामध्ये पहिली जनगणना 1951 साली झाली होती. तेव्हा सामाजिक फूट आणि भेदभाव वाढू नये म्हणून जातींचा तपशील घेण्यात आला नव्हता. फक्त अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि खुला प्रवर्ग असं वर्गीकरण करण्यात आलं होतं. तेव्हापासून भारत सरकारनं धोरणात्मक निर्णय म्हणून जातीनिहाय जनगणना करणं थांबवलं. आतापर्यंत केंद्र सरकारनं जातीनिहाय जनगणना करण्यात आली नसली तरी राज्य सरकारनं अशी जनगणना करण्याची परवानगी देण्यात आली आहे. आतापर्यंत कर्नाटक, तेलंगणा आणि बिहार या 3 राज्यांनी जातीनिहाय जनगणना केली आहे. बिहारमध्ये नितीश कुमार मुख्यमंत्री असताना 2023 मध्ये जातीनिहाय जनगणना करून त्याची आकडेवारी प्रसिद्ध करण्यात आली होती. तर तेलंगणातल्या Congres सरकारनं फेब्रुवारी 2024 मध्ये जातीनिहाय जनगणनेची आकडेवारी प्रसिद्ध केली होती. कर्नाटकमध्ये सिद्धरामय्या यांच्या सरकारच्या पहिल्या टर्म दरम्यान 2015 मध्ये अशा प्रकारचा सर्वे करण्यात आला होता. त्याचे पाहणी अहवाल 2025च्या एप्रिल महिन्यात मुख्यमंत्री सिद्धरामय्यांच्या कॅबिनेटमध्ये मांडण्यात आला. प्रश्न असा आहे की आतापर्यंत जातीनिहाय जनगणनेपासून अंतर राखून असलेलं मोदी सरकार आता यासाठी अचानक तयार का झालं? Congres, समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल यांच्यासह अनेक विरोधी पक्ष सातत्यानं देशात जातीनिहाय जनगणनेची मागणी करत आहे. मागील महिन्यात गुजरातमधील Congresच्या 2 दिवसीय अधिवेशनात Congres नेते RahulGandhi यांनी जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा उपस्थित केला होता.
सर देखिए, जितना मेरा आप लोग इंसल्ट करना चाहते हैं आप खुशी से करिए, आप रोज करिए, मगर एक बात मत भूलिए, जाति जनगणना को हम यहां पास करके दिखाएंगे। धन्यवाद। जितना इंसल्ट करना है करिए, मैं खुशी से लूंगा।
त्यावेळी ते म्हणाले होते की देशात दलित, मागास, आदिवासी, अल्पसंख्याक आणि गरीब सामान्य वर्गातील किती लोक आहेत हे सर्वांना माहिती असायला हवं, तेव्हाच देशाच्या संसाधनामध्ये त्यांचा वाटा किती आहे हे समजू शकेल. सुरुवातीला केंद्र सरकारनं विरोधकांच्या या मागणीला विरोध केला होता, पण 30 एप्रिलच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारनं जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. विरोधकांच्या मागणीसाठी हा निर्णय केंद्र सरकारनं घेतला असावा का, की येत्या काही दिवसांवर निवडणुका तोंडावर आल्या आहेत, यासाठी केंद्र सरकारनं हा निर्णय घेतलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाईव्ह मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.